सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक छानशी गोष्ट सांगणार आहे आज तुम्हाला. गोष्टीचं नाव आहे चंद्रकोर आणि लिहिलेली आहे स्वप्ना मुळे यांनी. तर सुरू करते. जरा पाणी दे आणि तुझी खुर्ची आणखी जवळ घे माझ्या, आजोबा आजीला म्हणाले. तशी ती लगबगीने उठली आणि तिनं पाणी पाजलं आणि जरा सरकून बसली त्यांच्याजवळ. तिचा हात हातात घेत म्हणाले, आता नाही वाटत फार काळ आहे माझ्याजवळ. काल डॉक्टर खोलीबाहेर तुला म्हणालेत मुलांना बोलवून घ्या. तू फोनही केलेस सकाळपर्यंत येतील ना ते. पण मुलं येतील तेव्हा येतील. भेट होईल की नाही माहीत नाही, पण तुला आज मनातून भेटून घेऊ दे. देवाचे आभार मात्र मानले पाहिजे की माझी वाचा अजून शाबूत आहे. अवयव निकामी होत असले तरी बोलता येत आहे. कदाचित हे बोलण्यासाठीच देवानं ती वाचा ठेवली असेल शाबूत. आजी म्हणाली, अहो दम लागतोय बोलून तुम्हाला, शांत पडून राहा. त्यावर आजोबा म्हणाले, लागू दे ग, मग शांतच होऊन जायचं आहे ना, बोलू दे. ए जरा तो खिडकीचा पडदा सरकव ना आज. अमावस्या होऊन 5 दिवस झाले ना ग. आपल्या संसाराची सुरुवात करणारी ती चंद्रकोर आली असेल आकाशात. आणि तू पण आज लाव ना ग ती चंद्रकोर तुझ्या भाळी. आजी गालात हसत उठली आणि पटकन छोट्या डबीतून ती चंद्रकोर कपाळी लावली आणि पडदा सरकवला. नेमका पावसाचा शिडकावा होऊन गेला होता. गार वारा सुटला होता. ओला कुंद सुवास मातीचा असं म्हणतात भरून होता. ढगांचं सावट दूर करून ती कोर परत आकाशात डोकावली होती, अगदी शांत प्रकाशाची उधळण करत. आजी परत खुर्चीजवळ आली. आजोबा हसत म्हणाले, उमा, आपला पसंतीचा कार्यक्रम झाला आणि तुझे बाबा म्हणाले मुला मुलीला बोलू द्या काही वेळ. खरं तर फार जुना काळ होता, पण तुझ्या बाबांनी मात्र आपल्याला गच्चीवर पाठवलं होतं. माझ्यासोबत आलेली मावशी म्हणाली होती माझ्या कानात, तुझे सगळे प्रश्न विचारून घे बरं. खरं तर 2 वर्षापूर्वी संतापाच्या भरात आईनं स्वतःला पेटवून घेतलं होतं. वडीलही पाठोपाठ वारले. सतत आई वडिलांचे वाद, ह्यातच बालपण आणि तारुण्याची सुरुवात होती. त्यामुळे काय बोलावं प्रश्नच होता. पण आपण गच्चीत आलो आणि या चंद्रकोरीने मदत केली होती. स्त्रीला चप्पल समजावं, तिची जागा पायाशी, अशी शिकवण देणारा तो काळ. पण माझं मन फार वेगळं घडत गेलं होतं. सतत असणारे आईबाबांचे संघर्ष बघून मी विचारात होतो की काय बोलायचं. आणि तू समोर आलीस आणि तूच म्हणालीस, बायको म्हणून कशी अपेक्षित आहे तुम्हाला.
काय बोलणार, तू आधीच इतकी शांत आणि सुंदर दिसत होतीस. चटकन आकाशात असलेली चंद्रकोर तुझ्या कपाळी दिसली. म्हटलं चंद्रकोरीसारखी पाहिजे. आजी खुदकन हसली, म्हणाली, मग काय, माझे डोळे बघण्याऐवजी तुम्ही टिकलीच बघत होता माझी. आणि वचनही काय तर म्हणे नेहमी हीच टिकली लावायची. मला जरा गंमत वाटली होती, पण माझ्या का या प्रश्नावर तुम्ही दिलेलं उत्तर मला मनातून आवडलं होतं. आजोबांनी परत हात साचपडला. आजीनं तळवा आजोबांच्या हातावर ठेवला. आजोबा म्हणाले, तुला आठवतं अजून? आजी म्हणाली, हो तर, म्हणून तर तशी वागत आले. तुम्ही म्हणाला होतात, उमा, मला तुझ्या कुठल्याही स्वातंत्र्यावर गदा आणायची नाही, पण एक सांगेन, तू रागाची संतापाची परिसीमा ओलांडू नकोस. कारण बायको आई या भूमिकेला राग जर खूप आला असेल तर संसाराची राख होते ग. आम्ही ते अनुभवलंय. तुला व्यक्तिस्वातंत्र्य असेल ग, पण नको ते अट्टहास तूच करू नकोस. तू या चंद्रकोरीसारखी राहा आपल्या संसारात. मंद शांत प्रकाश दे. खरं तर स्त्री पुरुष देवानंच असे निर्माण केले आहेत ना की संसाराची मजा येत राहावी. पण त्या भूमिका विसरल्या की मग वादच होतात ग संसारात. मग ते चालूच राहतात, अहोरात्र होणाऱ्या युद्धासारख्या. त्यात असंख्य सैनिक मारले जातात. ती कधीही आपली मुलं असतात, आईवडील असतात किंवा अनेक नातेवाईक असू शकतात. आपण कोणालाच वाचवू शकत नाही, कारण आपण अहंकाराच्या हव्यासाने, स्वातंत्र्याच्या नको त्या कल्पनांनी भूमिका नाकारायला लागलो. जितकं हे तुला लागू आहे तेवढंच मलाही लागू आहे हां. पण स्त्रीमुळे संसारात चैतन्य असतं, तितकी ताकद देवानं तिला दिलेली असते. त्यामुळे मुख्य भूमिका तूच आहेस. मला आवडेल ही चंद्रकोर आयुष्यात अशीच राहिली तर. आजोबा लगेच म्हणाले, आणि तू राहिलीसही तशीच, त्याचेच हे आभार. वाद झालेच नाहीत असं नाही, पण तोडून टाकून निघून जाईपर्यंत असं झालं असं कधी नाही झालं. संसाराची ओढ कायम होती. आपल्यातील नाविन्यही तू टिकून होतीस. थोडीफार भांडणं सोडली तरी टोकाचं पाऊल उचललं नाहीस. असं छान संसार सुख दिलंस तू मला, म्हणून तुझे आभार मानायचे होते.
आजी आजही लाजली. इश्श, काहीतरीच काय, तुम्ही संसारातलं वातावरण तेवढं हसत खेळत ठेवलं होतं ना. संसारातील माझा मान जपला होता, संसाराच्या गरजा पूर्ण केल्याच होत्या. शेवटी संसार दोन्ही चाकांनी चालतो. आजोबा म्हणाले, पण आपल्या या चंद्रकोरीने चालवला. ती आकाशी होती म्हणून मला त्या दिवशी तुझ्याशी बोलणं सुचलं नाही. जे सुचलं ते बोललं. तिनं मन शांत केलं. तूही तशीच राहिलीस. आयुष्यात हे देणं दिलंस. तुझ्या कपाळी ती कोर पाहिली की आपली वचनं आठवायची, राग पळून जायचं. आजी म्हणाली, हो, मध्ये टिकली सहन होत नव्हती तर मी कुंकू लावायला लागले तर माझ्या मैत्रिणी चिडवत होत्या की काय भालचंद्र कुठे गेले. ती कोर असली तर तिचं अस्तित्व पुरुषरूपी होतं, जसं तुमचं माझ्या संसारातलं. म्हणून मलाही तो भालचंद्र कपाळी लावणं आवडतच होतं. आजोबा म्हणाले, पण आता एक लक्षात ठेव, या जोडीत आता हा भालचंद्र जातोय, तू एकटी पडशील तेव्हा स्वतःला सांभाळ. सुना, लेकी, नातवंड यांच्यात राहशील, सोबत मी नसेन तरीही कोर बघत जा. प्रत्येक नात्यात रागाचे टप्पे येतील, तिथे सांभाळ. जसं आपल्या संसारात सांभाळलंस ना तसंच. ही कोर तर आहेच आठवण करून द्यायला, हो ना? एकदम बोलणं बंद झालं. हातावरची पकड सैल झाली आणि आजीला जाणवलं. आजीनं शांतपणे त्यांचे डोळे मिटले आणि आवंढा गिळत आजी खिडकीपाशी आली. पहाटेचा गार वारा सुटला होता. आकाशातली आणि कपाळाची कोर अजूनही तशीच होती, पण पलीकडे शुक्राच्या चांदणीनं चमकायला सुरुवात केली. आजीच्या मनात आठवणींची शुक्र चांदणी चमकू लागली. डोळ्यातील पाणी घळाघळा व्हायला लागलं. स्वप्नाताई, खूप हृदयस्पर्शी लिहिलेलं आहे. खरंच संसारात स्त्रीचं महत्त्व खूप असतं. तिने जर घर सांभाळलं ना छान हसतमुखाने तर सगळं चांगलंच होतं. धन्यवाद स्वप्नाताई, इतकी सुंदर गोष्ट माझ्याबरोबर, मला सगळ्यांच्याबरोबर शेअर करता आली. धन्यवाद.